आज भाऊबीजेच्या दिवशी ही माझी सख्खी बहीण कल्पना आणि दुसरी चुलत बहीण लीला उर्फ भक्ती. हां, खरं तर ही विठ्ठलाची भक्ती आणि ती विनायकरावांची कल्पना, अशा दोघी आयुष्यात पहिल्यांदा एकमेकींना भेटलेल्या आहेत. आणि ती भेट घडवून आणली खरी मी आणि कैलासने आणि त्याला जोडीला ह्या दोघीजणी, असे आम्ही सगळे. आज आम्हाला कळालं की दोघींची लग्नाची तारीख एकच आहे, जरी वर्ष वेगळं असलं तरी. हां, पण जसं मी म्हटलं मगाशी, काय कुंभमेळ्यात आम्ही <laughs> बहीण भाऊ हरवले असे पिक्चरमध्ये स्टोरी असती, तसे आम्ही सगळे नाशिकचे लोक आहोत. आणि नाशिकमध्ये आमची एकदा भेट झालेली, ती देखील आता तिला पण आठवत नाही, मला आठवती थोडीशी, पण माहीत नाही कधी भेटलो होतो, साल नाही आठवत, पण साधारणतः कमीत कमी 40 वर्ष तरी झाले असेल. इतक्या वर्षानंतर आम्हाला पत्ता सापडला नव्हता आणि पत्ता सापडल्यानंतर ठरवून आज म्हणजे आजच यायचं असं काही ठरलं नव्हतं. कैलासला सुट्ट्या मिळत नव्हत्या आणि ती सुट्टी मिळण्याची तारीख ही ठरली आणि आम्ही भेटण्यासाठी थेट मालवण ते नालासोपारा असा प्रवास करून आज भेटीचा योग घडवून आणला आणि त्याचं क्रेडिट हे सर्व यांना आहेत. आणि खास आम्हाला घेण्यासाठी आमचे दाजी तिथपर्यंत आले स्टेशनला, नालासोपाऱ्याला, आणि तिथून आज, आणि यांनी आम्हाला वचन दिलेले आहे पुढच्या महिन्यामध्ये हे देवरोडला येणार आहे, है ना? हो म्हणा. हां हां, हे नाही आपल्याकडे पुरावा लागतो म्हणून. उद्या कोणी म्हटलं मी असं बोललोच नव्हतो तर हा आमच्याकडे हा पुरावा आहे. आणि आता आपण एक प्रतिक्रिया विचारू लीलाला. आज इतक्या दिवसांनी पहिल्यांदा भेटल्यानंतर काय वाटलं?
मला काही शब्दच नाही सुचत आहे. काय वाटलं हे सांगण्यापेक्षा डोळ्यातून अश्रूंनीच ते व्यक्त केलेलं आहे. आणि खूप खूप काय म्हणतात ते? आनंद, आनंद अश्रू.
हो.
हा, शब्द
म्हणजे आज माहेरचे एवढे लोक पहिल्यांदाच आले ज्यांना म्हणता येईल. हो, वडिलांच्या बाजूचे कोणी नातेवाईक आहेत का नाही हा प्रश्न पडावा अशी परिस्थिती होती. खरं तर लीलाचं सगळं शिक्षण इकडं झालं, त्यामुळं तिच्या वडिलांचा फोटो देखील तिला मी जेव्हा पाठवला तेव्हा तिने पहिल्यांदा तो फोटो पाहिला. तोपर्यंत तो वडिलांचा फोटोही घरामध्ये नव्हता. खूप खडतर परिस्थितीमध्ये हे सर्व दिवस काढले गेले. आमच्या काकू होत्या, त्यांनी देखील खूप हालात दिवस काढले. पण बरेच दिवस आमचा एकमेकांशी संबंध नव्हता भेटीचा, आणि हे जुळून आणलं आमच्या सुमनताई ज्या मोहाडीच्या आहेत, त्यांनी हा नंबर मिळवून दिला. त्याच्यानंतर आता मात्र आम्ही सगळे एकत्र आलेले आहेत आणि आता नंतर एक सगळ्यांचं गेट टुगेदर होणार आहे. ते बघूया आता किती शक्य तितक्या लवकर गेट टुगेदर होते. आजचा दिवस खूप आनंदाचा दिवस आहे. या आनंदात तुम्ही सगळे सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद. मंडळ आभारी आहे.
मंडळ.